कोकणचा बुलंद आवाज, कोकण चोवीस तास. आपले चॅनल, आपला आवाज, कोकण चोवीस तास.
भारतीय जनता पार्टी पूर्णपणे महायुतीचे उमेदवार उदय सामंत यांच्याबरोबर असल्याचा विश्वास भाजपचे नेते ॲडव्होकेट दीपक पटवर्धन यांनी व्यक्त केला आणि वरिष्ठ नेते रवींद्र चव्हाण यांच्या आदेशानुसार सर्वजण मतदारसंघात प्रचारकाम करीत असल्याचं म्हटले आहे.
वीस तारखेला विधानसभेसाठी मतदान होत आहे. महायुतीच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये ही निवडणूक भारतीय जनता पार्टी महायुतीचा प्रमुख घटक म्हणून लढवते आहे. विधानसभेमध्ये उदयजी सामंत यांना महायुतीची उमेदवारी इथे मिळालेली आहे, ही आता सगळ्यांना माहिती असलेली गोष्ट आहे. आपण जो प्रश्न विचारलात त्याच्यावरच थेट येतो. भारतीय जनता पार्टी संघटना म्हणून पूर्णांशाने महायुतीच्या पाठीशी, उमेदवाराच्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे. भारतीय जनता पार्टीचं संघटन, भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, भारतीय जनता पार्टीच्या चे कार्यकर्ते हे सर्वजण महायुतीच्या उमेदवाराच्या प्रचारासाठी पूर्णांशाने कार्यरत झालेले आहेत. आता व्यक्ती तितक्या प्रवृत्ती अशी म्हण आहे. सर्वांनी भारतीय जनता पार्टीच्या शीर्षस्थ नेत्यांनी जो निर्णय घेतला त्या निर्णयाप्रमाणे महायुतीच्या उमेदवारांना विजयी करण्याचा संकल्प घेतलेला आहे. जिल्ह्याचे मार्गदर्शक रवींद्रजी चव्हाण साहेब यांनी वेळोवेळी कार्यकर्त्यांच्या बैठका घेऊन कार्यकर्त्यांच्या शंका निरसन केलेल्या आहेत आणि आता एक दिलाने सर्व कार्यकर्ते महायुतीच्या प्रचारासाठी कार्यरत झालेले आपल्याला पाहायला मिळतील. आत्ताच्या स्थितीमध्ये सर्व वरिष्ठ भाजपचे नेते या ठिकाणी उपस्थित आहेत. जे आता नाहीये तिथे ते वेगवेगळ्या ठिकाणी प्रचारा मोहिमेमध्ये गेलेले आहेत. बाबासाहेब परुळेकर आहेत, शिल्पाताई आहेत, पाटणे साहेब आहेत, शहराध्यक्षही आहेत, सरचिटणीस आहेत, उमेश कुलकर्णी आहेत. या प्रत्येकाला वेगवेगळ्या जबाबदाऱ्या वाटून दिलेल्या आहेत. दोन दिवस सातत्याने बाबासाहेब परुळेकर, शिल्पाताई पटवर्धन, नाना शिंदे हे पावस भागात फिरतायत. मुन्ना चवंडे, अण्णा करमळकर, उमेश कुलकर्णी हे मालगुंडपासून वाटतपर्यंत फिरतायत.
दत्ता देसाई हेही आपल्या करबुडा गटामध्ये फिरतायत. त्यामुळे या मतदारसंघात बहुतांशी ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते प्रकर्ष.
वक्फ बोर्डाचा विषय जॉईंट पार्लमेंटरी कमिटी समोर असल्याने त्याविषयी आता जास्त बोलणे बरोबर नाही, परंतु तो शासनाचा निर्णय असल्याचे ॲडव्होकेट दीपक पटवर्धन रत्नागिरी येथे आयोजित पत्रकार परिषदेत बोलताना म्हणाले.
वक्फ बोर्डाचं ऑफिस रत्नागिरीमध्ये झालं, हा शासकीय निर्णय त्याप्रमाणे ते झालं असेल. मुळात वक्फ बोर्डाचा विषय हा संसदेमध्ये आला, त्या संदर्भात जेसीपी नियुक्त झाली आहे. आता तो विषय जेसीपीच्या कन्सिडरेशनमध्ये आहे, त्या संदर्भात तो निर्णय होईल त्यावेळेला त्याप्रमाणे भूमिका निश्चित केली जाईल.
पण साहेब, वक्फ बोर्डाचं ज्यावेळी उद्घाटन झालं त्यावेळी काही हिंदू संघटनांनी अं, त्यावेळी आंदोलन केलं होतं, याकडे आपण कसे पाहता?
एक लक्षात घ्या, आंदोलन करण्याचा अधिकार प्रत्येकाला आहे. मला एखादी भूमिका पटली नाही तर त्यावेळेला आंदोलन होऊ शकतं.
नाही, पण ह्या वक्फ बोर्डाचं ऑफिस हे महाराष्ट्र सरकारचं आहे, केंद्र सरकारचा त्याच्याशी थेट संबंध नाही. आणि केंद्र सरकारचा जर ती भूमिका जी आहे ती मर्यादित आहे, विशिष्ट कायदा करण्यापूर्वी कार्यालय उभारणं, कार्यालय चालू ठेवणं याबद्दलचा त्यांचा मुद्दा नाही. म्हणजे असं पुढे निवडणुकीनंतर असं चालू राहावं असं तुमची भूमिका आहे का?
एक लक्षात घ्या, हा विषय मुळात जेसीपी कडे आता आहे, त्या ठिकाणी जो निर्णय होईल
नाही, जेसीबीचं नाही, नाही, जेसीबी मध्ये कार्यालय कुठे सुरू करावं का रत्नागिरी कणकवलीत चालू करावं हा काही मुद्दा नाही.
हा प्रशासकीय मुद्दा आहे, पण या संदर्भातला जो मूळ विषय आहे तो संसदेमध्ये चर्चा होईल, संसदेमध्ये जे धोरण ठरेल
तो त्यांच्याकडे नाही, धोरण ते धोरण म्हणून होईल. रत्नागिरीचं ऑफिस आपण मर्यादित ठेवूया, आपण रत्नागिरीचं ऑफिस
तर मर्यादित तो तो विषय महत्वाचा आहे. संसदेमध्ये जे ठरणार आहे त्याचंच एक्झिक्युशन पुढे होणार आहे.
नाही होणार, नाही होणार हो, नाही. कार्यालय सुरू करणं जे असतं ना, तालुक्याला सुरू करायचं, उद्या प्रत्येक मंडळात चालू करायचं, असं पण मुद्दा असा आहे की रत्नागिरीतलं कार्यालय याच्यापुढे चालू राहावं का नाही राहावं असं तुमचं पक्ष म्हणून काय म्हणणं आहे?
रत्नागिरीतलं कार्यालय मुळात वक्फ बोर्डाचा जो एकंदर कायदा आहे त्या संदर्भात भारतीय जनता पार्टीची स्पष्ट अशी भूमिका आहे, त्याच्यात अमेंडमेंट होणं आवश्यक आहे.
सुरू राहावं निवडणुकीनंतर.
त्या संदर्भातलं बिल संसदेमध्ये भारतीय जनता पार्टीच्या खासदारांनी अशासकीय बिल आणून त्यावर चर्चा झाली, त्यानंतर ते बिल जेसीपी कडे गेलेलं आहे. त्यामुळे वक्फ बोर्डाचा जो आत्ता प्रेझेंट कायदा आहे त्या संदर्भात भारतीय जनता पार्टीची भूमिका स्पष्ट आहे, त्याच्यात अमेंडमेंट होण्याची गरज आहे.
आता कार्यालय झाले ते नियमानुसारच झालं सरकारी.
शासनाचा निर्णय आहे तो.
लोकसभेला मुस्लिम मतदारांनी विरोध केला होता, आता परिस्थिती काय?
लोकसभेची परिस्थिती वेगळी होती. लोकसभेच्या वेळेला लोकांना मगाशी पाटणे साहेबांनी सांगितलं त्याप्रमाणे वेगवेगळ्या मुद्द्यावर दिशाभूल करणं सुरू होतं आणि काही वेळेला असा विषय होतो की एखाद्या विषयाचा प्रभाव अधिक पडतो आणि त्या मार्गाने लोक जातात. मला वाटत नाही या ठिकाणी स्थानिक मुद्दे महत्वाचे आहेत, स्थानिक विकासाचा मुद्दा आहे आणि या सगळ्या मुद्द्यावर मुस्लिम समाजही या सगळ्या दृष्टीने जागृत झालेला आहे.
केंद्रा
अजूनही विरोधक फेक नेरेटिव्हमधून बाहेर आलेले नाही असे ॲडव्होकेट बाबा परुळेकर म्हणाले आणि आम्ही पूर्णपणे महायुतीचे उमेदवार उदय सामंत यांच्याबरोबर आहोत असा विश्वास व्यक्त केला.
की फेक नॅरेटिव्ह ही विरोधी पक्षाच्या विरुद्ध पार्टीची एक मोडस ऑपरेंडी आहे आणि तीच मोडस ऑपरेंडी याही निवडणुकीला खेळण्याचा प्रयत्न विरोधी पार्टीने केला आहे. म्हणजे आम्हाला भाजपच्याच लोकांचा आतून पाठिंबा आहे, ते आम्हाला सपोर्ट करणार आहेत, असा एक नॅरेटिव्ह पसरवायचा प्रयत्न झाला. आणि कदाचित आपल्यामधल्या प्रश्नोत्तरावरून मला वाटतं की हा आपल्यापर्यंत पण पर्क्युलेट झालाय, पण तो क्लिअर कट सांगितलं पाहिजे की असा कुठलाही नॅरेटिव्ह भाजपकडे आलेला नाही आणि भाजप त्याला सपोर्ट करणार नाही. आणि म्हणूनच कालपासून आम्ही तालुक्यामध्ये जाहीरपणे सर्व तालुक्यामध्ये फिरायला सुरुवात केली आहे. काल पावस गट अर्धा झाला, आज रत्नागिरी शहरामध्ये फिरले आणि ज्या ज्या ठिकाणी त्यांच्या सभा होता त्या त्या ठिकाणी जाऊन आम्ही प्रचार केलाय. हळूहळू तो पर्क्युलेट आला, एक दोन तीन दिवस जातील. त्यामुळे फेक नॅरेटिव्हला उत्तर देणं ही एक महत्वाची गोष्ट जी मी एक सामान्य कार्यकर्ता म्हणून आम्ही सुरू केलेली आहे. फेक नॅरेटिव्ह म्हणजे भाजपची लोक येत नाहीत, ते बाजूला झालेले आहेत छुपेन, त्यांचा उमेदवार त्यांच्या पूर्वीच्या पक्षात असल्यामुळे त्याला पाठिंबा आहे असं सांगणाऱ्या लोकांच्याकडनं तक्रारी आल्यानंतर वस्तुस्थिती स्पष्ट करावी म्हणून पक्षाच्या कार्यकर्त्यांनी ही मोहीम सुरू केलेली आहे.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास।
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.